पालकमंत्रीपदी पदी नानासो संजय राठोड हो व अशोक उईके यांची वर्णी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री पदी नानासो संजय राठोड हो यांची वर्णी तर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री पदी नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची वर्णी यवतमाळ जिल्ह्यातील द्वारवा दिग्रज विधानसभा मतदार संघातून हॅट्रिक मारित बहुमताने निवडून आलेले नामदार संजय राठोड यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री वर्णी लागली असून त्यांची पुन्हा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री पदी निवड झाली आहे तर यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक मारीत निवडून आलेले नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली असून त्यांची चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाली आहे यवतमाळ जिल्ह्यातील दोन कॅबिनेट मंत्र्यांची यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री पदे मिळाली आहे त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील महायुतीचे नेते पदाधिकारी कार्यकर्ते व यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे सबस्क्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट